नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील रस्ते विकासासाठी तब्बल पंचावन्न कोटी रुपयांच्या निधीची तरतूद, नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. लवकरच ग्रामीण भागात होणार चाळीस किलोमीटर अंतराचे ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव, सातारा आणि खटाव तालुक्याच्या रस्ते मार्गाने विकास करण्याचे ध्येय उराशी बाळगलेल्या कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले असून राज्य सरकारने त्यासाठी तब्बल पंचावन्न कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. या माध्यमातून खेडोपाडी आता ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते होणार असून लवकरच त्याचा शुभारंभ केला जाणार आहे, अशी माहिती नामदार महेश शिंदे यांनी शनिवारी सायंकाळी सहा वाजता दिली. या संदर्भात नामदार महेश शिंदे यांनी माहिती देताना सांगितले की, ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास हा रस्ते मार्गाने साधण्यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्यासह ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा क्रमांक दोनमध्ये संशोधन आणि विकास अंतर्गत पंचावन्न कोटी रुपयांच्या निधीला तात्काळ मंजुरी देण्यात आली आहे. कोरेगाव मतदारसंघाच्या इतिहासात प्रथमच संशोधन आणि विकास योजनेतून निधीची तरतूद झाली आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळावी यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी देखील सहकार्य केले असल्याचे त्यांनी सांगितले. धुमाळवाडी ते खडकरवाडी या रस्त्यासाठी एक कोटी पंच्याहत्तर लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या माध्यमातून धुमाळवाडी गावातील अंतर्गत रस्ते ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते होणार असून गावाचे सुशोभीकरण देखील केले जाणार आहे. जळगाव ते बागवस्ती चांदवडी हा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासाठी तीन कोटी सत्याऐंशी लाख बारा हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. किन्ही ते रामोशी वस्ती या रस्त्यासाठी पाच कोटी सोळा लाख एक हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. पिंपोडे खुर्द ते भांडेवाडी आसनगाव रस्त्यासाठी पाच कोटी तीन हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. शेंदुरजणे ते अनभुले वाडी रस्त्यासाठी चार कोटी अडतीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. वरणे ते वडाळवस्ती वडाळवाडी रस्त्यासाठी तीन कोटी दोन लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. शेतीसह शेतकऱ्यांच्या विकासामध्ये या रस्त्याला विशेष महत्त्व आहे, असे नामदार शिंदे यांनी आवर्जून सांगितले. खटाव भांडेवाडी खातगुण रस्ता हा अत्यंत महत्त्वाचा असून त्यासाठी पाच कोटी सदतीस लाख सहासष्ट हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक दहा ते दर्जाई पोहोच रस्ता देखील मंजूर करण्यात आलेला असून त्यासाठी एक कोटी अडुसष्ट लाख नऊ हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. दरुज ते कदमवस्ती बेंदवस्ती ते खटाव तालुका हद्दीपर्यंत रस्ता तयार केला जात असून शेतकऱ्यांची अनेक वर्षापासूनची अडचण दूर होणार आहे. या रस्त्यांसाठी तीन कोटी पंचवीस लाख चार हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, अशी माहिती नामदार शिंदे यांनी दिली. बुध ते नागनाथवाडी या रस्त्यासाठी चार कोटी तेरा लाख त्र्याण्णव हजार रुपये मंजूर करण्यात आले असून बुध ते पांगरखेल रस्त्यासाठी दोन कोटी सत्तर लाख शहात्तर हजार रुपये मंजूर करण्यात आलेले असून बुध ते फडतरवाडी रस्त्यासाठी तीन कोटी त्रेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. विसापूर ते रेवलकरवाडी रस्त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. या रस्त्यांसाठी सहा कोटी त्रेचाळीस लाख एक्केचाळीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. रेवलकरवाडीला थेट रस्ता नसल्याने, एस टी बससेवा नसल्याने विद्यार्थ्यांना ऊन, पावसात आणि थंडीत तब्बल पाच किलोमीटर अंतर पायपीट करून एस टी बससाठी विसापूर येथे यावे लागत होते. आता ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा रस्ता तयार झाल्यानंतर रेवलकरवाडीत थेट एस टी बससेवा सुरू करणार असल्याचे नामदार शिंदे यांनी सांगितले. विसापूर ते बुधावलेवाडी रस्ता मंजूर करण्यात आला असून त्यासाठी चार कोटी एक्क्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. श्री क्षेत्र निगडी येथे श्री रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असलेल्या निगडी तालुका कोरेगाव येथील श्री रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री रंगनाथ स्वामी ट्रस्ट विश्वस्त मंडळाच्या वतीने शुक्रवारी सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत श्री स्वामींच्या समाधीस अभिषेक केला जाणार आहे. त्यानंतर महापूजा होणार आहे. नऊ ते साडेनऊ या वेळेत गुरुदीक्षा होणार असून त्यानंतर राष्ट्रपती पुरस्कार विजेते सातारा येथील तरुण लेखक आणि कीर्तनकार ध्रुव पटवर्धन यांचे सद्गुरू महिमा आणि श्री रंगनाथ स्वामी यावर कीर्तन होणार आहे. सकाळी साडे अकरा ते दुपारी बारा या वेळेत महाआरती होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दोन वाजता जप जाप्य होणार असून सायंकाळी सात वाजता भजन आणि आठ वाजता आरती होणार आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त दिवसभर चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन श्री रंगनाथ स्वामी ट्रस्टचे विश्वस्त मंडळ आणि निगडी ग्रामस्थांनी केले आहे. महाराष्ट्रातील जनमत विरोधात जाऊ लागल्याने राज्य सरकारकडून योजनांचा पाऊस, सर्वसामान्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न, आमदार शशिकांत शिंदे यांची टीका. गेले दोन अडीच वर्षामध्ये महायुती सरकारकडून राज्यातील सर्वसामान्य जनतेचे कोणत्याही प्रकारचे समाधान झाले नाही. त्यामुळे लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागला. महायुतीच्या कालच्या बजेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना घोषित करण्यात आल्या.
सत्ता मिळवण्यासाठी घोषणा केलेल्या प्रकारच्या योजना दिसल्या आहेत. केवळ मते मिळवण्यासाठी या योजनांचा भूलभुलैया तयार करण्यात आला आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी शनिवारी सकाळी अकरा वाजता लासुर्णे येथील आपल्या निवासस्थानी निवडक पत्रकारांशी बोलताना केला. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता महायुतीतील तिन्ही पक्षांनी राज्याचा सर्वे केला, त्यानंतर सुद्धा राज्यात महायुती सरकार येत नाही आणि स्थापन देखील होत नाही असे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी सर्वसामान्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी व त्यांची मते मिळवण्यासाठी निरनिराळ्या योजना जाहीर करण्याचा सपाटा लावला आहे. त्यांनी मागच्या काळात ज्या पद्धतीने राज्यातील सरकार पाडण्याचा प्रयत्न केला त्याबद्दलचा राग आणि चीड आजही महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या मनात किंबहुना देशातील लोकांच्या मनात आहे. केंद्रामध्ये ज्या पद्धतीने भाजपला काठावरचे बहुमत मिळाले, काही लोकांचा आधार घेऊन, तशाच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा हार दिसल्यानंतर विजय मिळवण्यासाठी योजना जाहीर केल्या जात आहेत. मला आश्चर्य वाटतं की योजना जाहीर करताना ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय त्या योजनेसाठी निधी कुठून उपलब्ध करण्यात आला? अगोदरच महायुती सरकारने कर्जाचा प्रचंड मोठा बोजा राज्यावर करून ठेवला आहे. त्यामुळे फक्त विधानसभा निवडणुकीपुरती घोषणा केलेली योजना आहे का, अशी शंका निर्माण होते, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकालाचा कौल लोकसभेसारखा ऐतिहासिक असणार आहे. महायुती सरकारला मराठा आंदोलनासह ओबीसी आंदोलनाचा मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. त्यावर उपाय म्हणून प्रत्येक समाजाला महामंडळ देण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून अडचणीच्या वेळी लोकांची अशा प्रकारे दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतो का, अशी शंका मनात येते. कौशल्य विकास विभागामध्ये कालपर्यंत राज्य सरकार पुढाकार घेत नव्हते, त्यांनी आता तर खाजगी कंत्राटदार वापरला आहे. खाजगी विद्यापीठ, खाजगी I T I सारख्या संकल्पनेला वाव देत आहेत. I T I अद्ययावत करण्यासाठी, आधुनिक तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी सरकारने त्यासाठी पैसे दिले नाहीत आणि हे सरकार आता सांगत आहे की अप्रेंटिस वगैरे देत आहे. परमनंट होण्यासाठी अप्रेंटिस करत असतात. आता याची शाश्वती देखील राहिली नाही. निवडणुकीच्या काळात केलेली ही घोषणा धुळफेक करणारी आहे, असा आरोप आमदार शशिकांत शिंदे यांनी केला.
मी खरोखर प्रामाणिकपणाने सांगेन की निवडणूक लोकांनीच केली. आत्मविश्वास वाढला, शंभर टक्के या ठिकाणी विश्वास वाढलेला आहे. त्याचबरोबर या असलेल्या सगळ्या घडामोडीमध्ये आता लोकांच्या मनातली मानसिकता सुद्धा दिसून आली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सगळ्या निवडणुका या आम्ही तेवढ्याच महाविकास आघाडीच्या माध्यमातून, त्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आम्ही सगळ्यांनी एकत्रित प्रचार करण्याचा प्रयत्न केला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोरेगाव शहरात नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांचा महिलांशी संवाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कोरेगाव शहरात नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन महिलांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून वेताळ गल्ली टेक परिसरात घरटी सर्वेक्षण करण्यात आले व जास्तीत जास्त महिलांना या योजनेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. प्रत्येक पात्र महिलेशी चर्चा करून अर्ज भरण्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या, तसेच त्यांनी अर्ज भरण्यासाठी आलेल्या महिलांशी संवाद देखील साधला. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जलद गतीने व्हावी यासाठी तसेच महिलांच्या सोयीसाठी नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने प्रभागनिहाय नियोजन करण्यात आले आहे. अर्ज भरणे तसेच स्वीकृतीसाठी शहरात विविध शिबिरे सुरू असून त्याबाबतची माहिती या महिलांना देण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी वेळेची व श्रमाची बचत व्हावी यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. जास्तीत जास्त पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन विजया घाडगे यांनी केले आहे. अंगणवाडी स्तरावर देखील अर्ज भरून घेण्यात येत आहेत. महिलांना अर्जासोबत लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र महिलांकडून येते एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरून घेतले जाणार आहेत. अर्ज भरल्यानंतर पात्र महिलांच्या बँक खात्यावर जुलै महिन्यापासून दरमहा एक हजार पाचशे रुपयाचा लाभ जमा करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पंधरा ऑगस्टपासून सुरू करण्यात येत आहे. प्र प्र प्रत्येक पात्र महिलेस योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रशासनातर्फे योजनेची व्यापक प्रमाणात प्रसिद्धी देखील करण्यात येत आहे. योजनेच्या लाभापासून एकही पात्र महिला वंचित राहू नये यासाठी शहर पातळीवर नियोजन करण्यात आले असून महिलांनी सेतू सुविधा केंद्र, नारी शक्ती दूत ॲप, नगरपंचायत कार्यालय किंवा अंगणवाडी कार्यालयात अर्ज सादर करावेत असे आवाहन विजया घाडगे यांनी केले आहे. ज्या महिलांना बँकेत खाते उघडण्याबाबत तसेच खाते उघडल्यानंतर पासबुक मिळण्याबाबत अडचण आहे त्या जाणून घेऊन तातडीने शाखा स्तरावर बँक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना पासबुक उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या असल्याचेही घाडगे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप अपडेट करण्यात आले असून त्यात एडिटचा पर्याय उपलब्ध आहे. सर्व अंगणवाडी सेविकांनी नारी शक्ती दूत ॲप अपडेट करून घ्यावे. या सुविधेमुळे लाभार्थ्यांची माहिती चुकीची भरली असेल तर ती दुरुस्त करता येईल, परंतु ही दुरुस्ती एकदाच करण्याची सुविधा आहे. एकदा दुरुस्त करून बदल केल्यानंतर पुन्हा बदल करता येणार नाही असेही घाडगे यांनी सांगितले. विजया घाडगे यांच्यासमवेत नोडल अधिकारी प्रकाश बर्गे, नगरपंचायतीचे कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. प्रभाग क्रमांक नऊ अंतर्गत येणाऱ्या सर्व परिसरात संवाद साधण्यात आला. शहरातील अन्य विभागांमध्ये देखील याच पद्धतीने महिलांशी संवाद साधला जाणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहराची योजना प्रभावीपणे राबवली जाईल, अशी ग्वाही मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी दिली.